मकर संक्रांतीला गाईला चारा का द्यावा? श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो मकर संक्रांत हा सण फक्त तिळगुळ किंवा पतंगाचा नाही, तर हा दिवस आहे दान, पुण्य आणि ग्रहशांतीचा. विशेषतः कर्क राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीला दिवस गाई चारा घालणं हे केवळ धार्मिक कर्म नसून भाग्य बदलणारा उपाय मानला जातो. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत गायीचे धार्मिक आणि ज्योतिष्य महत्त्व, मकर संक्रांतीला गाईला चारा का द्यावा, कर्क राशीला याचा नेमका फायदा कसा होतो, कोणता चारा किती आणि कधी द्यावा, कोणत्या चुका टाळाव्यात. गाईचे आध्यात्मिक महत्त्व शास्त्रानुसार गाईमध्ये तेहतीस कोटी देवात वास करतो. गाईची सेवा म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा सेवा. गाईला अन्न दिल्याने पितृदोष शांत होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात सात्विक वातावरण निर्माण होते. मकर संक्रांतीचे ज्योतिष्य महत्त्व. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचे उत्तरायण सुरू होते. हा काळ नवीन सुरुवात आणि कर्मफळाचा असतो. या दिवशी केलेले दान शंभर पट पुण्य देते असे मानले जाते. कर्कराशी Special हा उपाय का प्रभावी आहे? कर्कराशीचा स्वामी ग्रह चंद्र. चंद्राशी संबंधित समस्या, भावनिक अस्थिरता, मानसिक ताण, कौटुंबिक कलह, आर्थिक अडचणी. गाईला चारा घालणे म्हणजे चंद्रग्रह शांत करणे, मनाला स्थैर्य मिळवणे, आई, घर आणि कुटुंबाशी संबंधित अडचणी दूर करणे. मित्रांनो, मकर संक्रांतीला गाईला कोणता चारा द्यावा? कर्कराशीसाठी शुभ चारा म्हणजेच हिरवे गवत आहे, गूळ आहे, भिजवलेले चणे आहे, गव्हाची पोळी आहे, थोडे तीळ आहे. बेस्ट राहील गव्हाची पोळी आणि गूळ आणि थोडे तीळ त्यावर ठेवून द्या, खूप शुभ परिणाम भेटेल. शक्य असल्यास हिरवे गवत प्लस गूळ हा सर्वोत्तम उपाय देखील होऊ शकतो, पण योग्य वेळ आणि पद्धत. वेळ सकाळी सहा ते नऊ किंवा सूर्यास्तापूर्वी. पद्धत: गाईच्या कपाळावर हात ठेवा, मनात आपल्या समस्या सांगा, चारा अर्पण करा, शेवटी गाईला नमस्कार करा. मनापासून केलेला भाव सर्वात महत्त्वाचा आहे. या चुका टाळा. रागात किंवा घाईत दान करू नका. खराब अन्न देऊ नका. फोटो काढण्यासाठी दान करू नका. अपेक्षेने म्हणजेच एक्सपेक्टेशन ठेवून दान करू नका. कर्कराशीला होणारे चमत्कारिक फायदे. मानसिक शांती, आईशी नातेसंबंध सुधारतात, घरातील तणाव कमी होतो, आर्थिक अडचणी हळूहळू सुटतात, चंद्रग्रह बळकट होतो. ओम चंद्राय नमः हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा तरी जप करा. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि हो, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.